माझं एक गाणं आहे शाहीर शाहीर रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया शाहीर शाहीर रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर एक गाणं. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. आवड त्यांना काव्याची, काव्याने आपल्या लोकांना प्रसन्न करण्याची माहीर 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 माहीर. काव्याची महिमा गाण्यात ते खूपच माहीर, माहीर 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 माहीर. काव्याची महिमा गाण्यात ते खूपच माहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. आवाज किती छान, अपार ते गुणवान. आवाज किती छान, अपार ते गुणवान. शान शान वाढे त्यांचा मान मान, अपार ते कर्तृत्ववान. शाहीर शाहीर ते उत्कृष्ट शाहीर, शाहीर शाहीर ते उत्कृष्ट शाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. शाहीर शाहीर रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. प्रिय ते सर्वांना, आवडे ते सर्वांना, प्रिय ते सर्वांना, आवडे ते सर्वांना. आपल्या धारदार शब्दांनी, मंजूळ गोड शब्दांनी प्रसन्न आनंदी करतात ते श्रोत्यांना. आपल्या धारदार शब्दांनी, मंजूळ गोड शब्दांनी प्रसन्न आनंदी करतात ते श्रोत्यांना. शाहीर शाहीर रणजितराव छान सुंदर शाहीर, शाहीर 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 रणजितराव छान सुंदर शाहीर, उत्तम छान सुंदर शाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. प्रयत्न करा, संघर्ष करा, प्रयत्न करा, संघर्ष करा. सराव सराव, खूप खूप सराव करा. मेहनत मेहनत, अपार मेहनत करा, अपार मेहनत करा. बनसाल तुम्ही एक दिवस उत्कृष्ट महान प्रसिद्ध लोकप्रिय शाहीर. बनसाल तुम्ही एक दिवस उत्कृष्ट महान प्रसिद्ध लोकप्रिय शाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, लोकशाहीर. जिद्द ठेवा, विश्वास स्वतःवर ठेवा. जिद्द ठेवा, विश्वास स्वतःवर ठेवा. आवड ठेवा, गोडी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा. जाणीव, ध्यास, आत्मविश्वास प्रगल्भ ठेवा. जाणीव, ध्यास, आत्मविश्वास प्रगल्भ ठेवा. उत्तम उत्तम बनसाल फारच मोठे लोकशाहीर. उत्तम उत्तम बनसाल फारच मोठे लोकशाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर. आवड त्यांना काव्याची, काव्यानी आपल्या लोकांना प्रसन्न करण्याची. माहीर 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 माहीर, काव्याची महिमा गाण्यात ते खूपच माहीर. माहीर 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 माहीर, काव्याची महिमा गाण्यात ते खूपच माहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. शाहीर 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 रणजित भाऊ उत्तम लोकशाहीर, उत्तम लोकशाहीर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.